शिंदेंच्या शिवसेनेच्या जवळपास पाच खासदारांचा लोकसभा निवडणुकीत पत्ता कट झाल्याने शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांची धाकधूक वाढली असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. शिंदेसोबत गेलेल्या आमदारांचं काय होणार? हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले, मुख्यमंत्री झाले. शिंदेंनी शिवसेना सोडली तेव्हा जे तेरा खासदार शिंदेसोबत होते त्यापैकी तिघांची तिकीटं कापली गेलीत. आणखी दोघांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. भाजपच्या सर्वेत शिंदेंच्या काही खासदारांबाबत मतदारसंघात तीव्र नाराजी असल्याचं सांगितलं गेलं आणि शिंदेंना उमेदवार बदलावे लागले. यवतमाळमधून खासदार भावना गवळींना, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, रामटेकचे कृपाल तुमाने या तीन खासदारांचा पत्ता कट झाला असून नाशिकमधून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. इथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना संधी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यातच मुंबईतून गजानन कीर्तिकरांच्या जागेवर भाजपनं दावा सांगितला. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील मानेंना उमेदवारी मिळाली खरी, मात्र आता उमेदवार बदलला जाण्याची चर्चा आहे. भाजपच्या सर्वेमुळेच शिंदेंच्या खासदारांना फटका बसला हे उघड आहे. खासदारांची तिकीटं कापल्यामुळे आमदारांची धाकधूक वाढली असून उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्ली वारी करावी लागत आहे. शिंदे मुख्यमंत्री असतानाही जागा वाटपावर भाजपचाच दबदबा आहे. अनेक टर्म निवडून आलेल्या खासदारांसोबत घडू शकतं तेच आमदारांसोबत घडायला वेळ लागणार नाही, अशी भावना शिंदे पक्षातल्या आमदारांमध्ये वाढू लागल्याची चर्चा आहे. त्यातच शिवसेना शिंदे पक्षाचे निम्मे आमदार उद्धव ठाकरेंशी संपर्क करतायत असा दावा काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केल्याने उलटसुलट राजकीय चर्चांना उधाण आले आहे. शिंदेंसोबत गेलेल्या आमदारांनी वेगळी राजकीय भूमिका घेतल्यास राज्यासह देशाचं गणित बदललं जाणार असल्याची चर्चा मतदारांमध्ये सुरू झाली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.